नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आनंदाची बातमी म्हणजे अशी की शेतकऱ्यांसाठी डिजिटल पंप अनुदान योजना सरकारने चालू केलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना या योजनेबद्दल माहिती नसते, तर आज आपण याच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. डिझेल पंप अनुदान योजना म्हणजे diesel pump subsidy scheme देखील याला म्हटले जाते. ही योजना शेतकऱ्यांना डिझेल पंप खरेदीसाठी अनुदान जे आहे उपलब्ध करून देते. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार जो आहे तो कमी होतो. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज सुद्धा करता येते. तर तो ऑनलाईन अर्ज आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे, किती रुपये आपल्याला फी भरावी लागणार आहे, ठीक आहे, ही सगळी माहिती कुठे अर्ज करावा लागणार आहे, ही सगळी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतीच्या सिंचनासाठी डिझेल पंप एक उपयुक्त साधन आहे. अनेक वेळा विजेच्या अभावामुळे पाणी पुरवठा करणे आपल्याला अडचणीचे जाते. अशा परिस्थितीत जे डिझेल पंप योजना आहे शेतकऱ्यांना मदतीचा हात ठरत आहे. शासनाकडून मिळणारा या अनुदानामुळे पंप जे आहे डिझेल पंप खरेदी करणे सोपे जाणार आहे, ज्याचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होतो. आपल्याला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर बघा, मी एक सरळ सांगत आहे तुम्हाला, मी जो व्हिडिओ बनवते फक्त शेतकऱ्यापर्यंत या योजनेबद्दल, या अनुदानाबद्दल माहिती गेली पाहिजे यासाठी मी जो आपला चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओ बनवतो योजनेबद्दल. कारण ही जी योजना आहे सरकार काढते, तर सगळ्या सरकारी ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत किंवा दुसऱ्या कोणत्या योजना आहेत त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी बनवतो. ठीक आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा, अर्ज करण्याची एक सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला ते पद्धत पण सांगणार आहे. पण त्यापेक्षा जर तुम्ही सेतू सुविधा केंद्रामध्ये जाल, तिथे अर्ज कराल तर चांगलंच होणार आहे. ठीक आहे, आपण आपण समजा आपल्या मोबाईलमधून अर्ज केला, आपल्याकडून काही चूक झाली तर तो अर्ज आपला बाद होणार आहे. त्याच्यापेक्षा सेतू सुविधा केंद्र आहे, ऑनलाईन केंद्र आहेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये जा आणि तुम्ही अर्ज कराल तर एक नंबर. पण तरी पण मी तुम्हाला पद्धत सांगणार आहे. तर बघा, आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे. तुम्हाला खाली लिंक दिसत असेल लिहून, ते जे लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट महाडीबीटीच्या वेबसाईटवरती पोहोचून जाल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला युजर I D, password वगैरे तुम्हाला तिथे टाकायचा आहे किंवा आधार ओ टी पी द्वारे सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. जो निळ्या रंगाचा अर्ज करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. निळ्या रंगामध्ये राहते अर्ज करा म्हणून, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिंचन साधने आणि सुविधामध्ये आपल्याला जिल्हा, तालुका आणि सर्वेक्षण क्रमांक आपल्याला आधीच दिसणार आहे. सिंचन साधने व सुविधा हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि बाबीमध्ये पंप सेट, इंजिन, मोटार हा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली जतन करा आणि अर्ज सादर करा असे तुम्हाला दिसेल. हिरव्या रंगाच्या जतन करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर सूचना वाचून अर्ज करा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज तुमचा सादर केल्यानंतर तुम्हाला प्राधान्य क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे आणि जे योजना मान्यतेचा जो डबा राहते त्याच्यावरती तुम्हाला राईट करायचा म्हणजे क्लिक करायचं आहे, त्याच्यावर टिक करायचं आहे. या योजनेसाठी केवळ तेवीस रुपये साठ पैसे इतके तुम्हाला मोजावे लागणार आहेत, फक्त तेवीस रुपये साठ पैसे. ठीक आहे, इतकेच रुपये तुम्हाला ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी मेक पेमेंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपल्याला विविध प्रकारच्या पेमेंट पद्धतीच्या आपल्याला दिसणार आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला सोयीनुसार एक निवडायची आहे. तेथे निवडल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे तेवीस रुपये साठ पैशांचा. त्याच्यानंतर पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जे पावती आहे ती डाउनलोड करायची आहे. मी तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना सांगणार आहे. अर्ज करताना जी माहिती आहे तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे, न चुकता अचूक तुम्हाला जी माहिती आहे ती भरायची आहे. अर्ज सादर करण्यापूर्वी सगळ्या शर्ती आणि अटी तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत. पेमेंट यशस्वी झाल्यानंतर अर्जाची जे प्रत आहे तुम्हाला ती डाउनलोड करायची आहे, म्हणजे प्रिंट करायची आहे. डिझेल पंप अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी एक उपयुक्त ठरत आहे. योग्य पद्धतीने ऑनलाईन अर्ज करून या योजनांचा लाभ त्या शेतकऱ्यांना घ्यायचा आहे आणि जे आपल्या शेतीसाठी उपयुक्त साधनांचा वापर करायचा आहे. तर मंडळी, मी तुम्हाला अर्ज करण्याची कसा करायचा ते पण मी तुम्हाला प्रोसेस सांगितले आहे, पण माझ्या मताने ऐकाल तर तुम्ही डायरेक्ट सेतू सुविधा केंद्रामध्ये जा, तेथे शंभर रुपयेच घेते किंवा पन्नास रुपयेच घेईल ऑनलाईन अर्ज करायची. त्याला म्हणावं की मला डिझेल पंप अनुदान योजनेचे मला अर्ज करायचे आहे, तर ते तुम्हाला करून देणार आहे. तेवीस रुपये साठ पैशाचं तुम्हाला अलग, म्हणजे जे अर्ज करण्याची फी अलग आणि हे तेवीस पॉईंट साठ रुपये अलग, म्हणजे असे तुम्हाला ऐंशी ते नव्वद रुपयेच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याचे पडणार आहे. ठीक आहे, कारण डिझेल पंप अनुदान योजनेचे फी जी आहे ती तेवीस रुपये साठ पैसेच आहे आणि अर्ज करण्यासाठी सेतू सुविधा केंद्र पन्नास रुपये घेतील किंवा शंभर रुपये घेतील. आपण जर अर्ज केला तर आपल्याकडून काही चूक झाली तर आपला अर्ज बाद होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यापेक्षा आपण ऑनलाईन म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जा, तिथे अर्ज करा, सुरक्षित पद्धतीने तुमचा अर्ज सबमिट होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती समजली असेल. आणि एक तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, एक योजना आहे महिलांसाठीच केवळ आहे, केवळ महिलांसाठीच आहे, पुरुषांसाठी नाही. ती योजना खूप महत्त्वाची आहे. जशी लाडकी बहीण योजना होती त्याचप्रमाणे ही योजना आहे, सरकारने आताच आणली आहे. जस्ट सरकार निवडून आला आहे त्याच्यानंतर ही जी योजना आहे ती आणली आहे.
ही योजना जी आहे अंगणवाडी सेविकांना घरोघरी जाऊन या योजनेबद्दल माहिती द्यायची आहे, फॉर्म भरायचा आहे. पण काही अंगणवाडी सेविका फिरत आहेत, काही फिरत नाही. तर ती योजना कोणती आहे, महिलांसाठी खूप आवश्यक योजना आहे ती. तो जो व्हिडिओ आहे मी दोन ते तीन दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे. फॉर्म कसा भरायचा आहे, आपल्याला घरी बसल्या मोबाईलमधूनच आपल्याला फॉर्म भरता येते. ती योजना कोणती आहे, खूप महत्त्वाची योजना आहे महिलांसाठी ते. तर मी दोन ते तीन दिवसानंतर त्या योजनेबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे. मंडळी, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या दिवशी मी हा व्हिडिओ टाकेन सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मंडळी, हीच होती आजची माहिती डिजिटल पंप अनुदान योजनेबद्दल. तर त्या शेतकऱ्यापर्यंत ही योजना पोहोचवा जो शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर मंडळी, माहिती समजली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच माहिती आणि नवीन योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.